तर आपण करत आहोत राधा मातेची प्रदक्षिणा. Barsana गाव हे राधा मातेचं मूळ गाव आणि Barsana गावात आल्यावर तुम्ही कशा रीतीने परिक्रमा करू शकतात, बरसानाला तुम्ही मथुरा Vrindavan वरून कशा रीतीने येऊ शकतात, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करतो. संपूर्ण व्हिडिओ अवश्य बघा. राधे राधे. मथुरा Vrindavan ला मित्रांनो जर तुम्ही येत असाल तर Barsana हे ठिकाण अजिबात मिस करू नका. पुढे जाऊन आता छोटासा एक मार्ग लागेल का तिथंच आपले भगवंत श्रीकृष्ण हे राधा आणि गोपी यांना जेव्हा ते दही दूध घेऊन येत असत तेव्हा तिथं अडवून ते त्यांच्याकडून ते दही आणि दूध घेत होतं. ते त्या गोष्टींची आठवण होऊन हा जो डोंगर आहे याला कापून इथून जाण्याचा हा रस्ता बनवलेला आहे बघा एकदम. चला सुरू करूया आपण आजचा बरसाण्याचा आपला प्रवास. तुम्ही जर मथुरामध्ये असाल, तुम्ही जर Vrindavan मध्ये असाल तर Barsana गोवर्धनला जाणाऱ्या बसेस ह्या बसस्टँडवरून उपलब्ध असतात. आता मी देखील Vrindavan मध्ये आलो होतो माझा यज्ञोपवीत संस्कार करण्यासाठी. आता यज्ञोपवीत संस्कार उरकून Vrindavan वरूनच कंटिन्यू बसेस चालतात, त्यातीलच एक बस पकडली आणि आता जातोय मी बरसाण्याकडे. बस स्टेशन Barsana. बरोबर 2 तासाच्या प्रवासानंतर Vrindavan वरून आपण आलेले बसनी बरसाण्याला. बरसाण्याचं बसचं जर तिकीट पाहायचं असेल तर ते आहे 65 रुपये. जवळपास 60 ते 65 किलोमीटरचा प्रवास आहे आणि 65 रुपये तिकीट आहे बसनी. ऑटोनी सुद्धा तुम्ही येऊ शकता, परंतु फारच तुम्हाला जास्त पैसे द्यावे लागतील, त्याच्यामुळे ऑटो न करता तुम्ही बसचा मार्ग निवडू शकता. तुम्ही गोवर्धनला पण येऊ शकता Vrindavan वरून गोवर्धनला बसनी जर यायचं असेल तर 40 रुपये तिकीट आहे त्याचं. आणि गोवर्धनमध्ये गोवर्धन परिक्रमा वेगळे वेगळे मंदिर आहे ते देखील आपण उद्या बघू. परंतु आज मी बरसानाला यायचा निर्णय घेतला का, कारण की दुपारचे 2 वाजलेले होते आणि दुपारी सर्व मंदिर बंद असतात, त्याच्यामुळं तो वेळ माझा प्रवासात निघून जाईल, म्हणून मग मी आता आलो आहे बरसाण्याला. आणि इथून आपण चाललो आहे आता राधाराणीच्या मंदिराच्या दर्शनाला. मग बस स्टँडवरून जवळच आहे मंदिर, म्हणजे 200 ते 250 मीटरचं अंतर आहे. ऑटोवाले बस जवळच येतील, तुम्हाला म्हणतील राधाराणी मंदिर, परंतु तसं न करता तुम्ही पायीच जा, जवळच आहे मंदिर. आणि आता आपण चाललोय राधाराणी मंदिर. सगळ्यात महत्त्वाचं अट्रॅक्शन बरसाण्याचं म्हणजे राधाराणी मंदिराचं दर्शन करण्यासाठी. तर बरसाण्यामध्ये कसं फिरू शकतात ते संपूर्ण मी तुम्हाला आता दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर जाऊया, समोरच दिसतंय माझ्या राधाराणी मंदिर. ओके, राधाराणी ज्या गल्ल्यांमधून कधी खेळलेली असेल, राधाराणी गोपिया कृष्णाचं नाव घेत घेत ज्या इथून त्यांनी कधी ज्या गावातून त्या कधी खेळत गेलेल्या असतील, अशा राधाराणीच्या Barsana नावाच्या गावात आपण आलेलो आहे आणि ह्याच गल्ल्यांमधून आपण चाललेलो आहे. राधाराणीच्या उंचावरचं जे मंदिर आहे सगळ्यात मोठं, ते राधाराणी मातेचं मंदिर. Vrindavan पासून 60 ते 65 किलोमीटर अंतरावर असलेलं राधाराणीचं टुमदार गाव म्हणजे Barsana. बरसानामध्ये आल्यावर जर तुम्हाला मुक्काम करायचा असेल तर इथं अनेक साऱ्या धर्मशाळा उपलब्ध आहे, लॉजेस उपलब्ध आहे. मी देखील मग शोध घ्यायला लागलो का बजेटमध्ये कुठं धर्मशाळा मला इथं अवेलेबल होईल, तर तिथं लाडली दास महाराजाचा एक मस्त आश्रम आहे, त्या आश्रमातच माझी सोय झाली. सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणात असा हा आश्रम आहे. बरसानामध्ये जर आले मित्रांनो तर श्री लाडलीदास आश्रम ट्रस्ट संस्थान यांचं श्री राधा मार्ग हा खूपच सुंदर आश्रम आहे. आता इथंच चौकशी केली मी आणि रूम पण घेतलेला आहे. चला मी तुम्हाला रूम दाखवतो. तर काही असा आहे रूम हा, श्री राधा लिहिलेलं आहे आणि असा रूम आहे. छान आहे, वातावरण सुंदर आहे, झाडांचा निसर्गरम्य परिसर आहे. संध्याकाळचं जेवण आहे. आता चहा पण इथंच घेतोय. तर अशा रीतीने आपण आता इथं रूम घेतलेला आहे. त्या रूम मला पडलेला आहे 300 रुपयामध्ये. तुम्ही जरी आले बरसाण्याला कधी तर बसस्टँडपासून जवळच आहे, एकदम परिक्रमा मार्गावरच आहे. आणि इथूनच आता मी चाललेलो आहे आपल्या लाडल्या मातेचं दर्शन करण्यासाठी. राधा मातेलाच इथं लाडली माता म्हणून ओळखले जातं, लाडली राणी म्हणून ओळखलं जातं. इथं 2 परिक्रमा केल्या जातात राधा मातेच्या, त्या 15 किलोमीटरची, 12 किलोमीटरची आणि एक छोटी परिक्रमा असती. तर आता इथूनच पुढं शिड्या लागतील, त्या शिड्यांवरून न जाता परिक्रमा मार्गाने आपण आता मंदिराकडे चाललेलो आहे. तर संपूर्ण बरसाण्याची माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि राहण्याची व्यवस्था छान झाली, आज शांत झोप लागेल. काल मला चांगली झोप लागलीच नव्हती कारण की गाड्यांचा आवाज येत होता. आणि आता दर्शन घेऊन आणि मग परत आपण आपल्या आश्रमात येऊ. तर आता आपण जो शिडी मार्ग पाहिला तो डायरेक्ट मंदिरात जातो, परंतु आपण आता छोटी परिक्रमा करून मंदिराची एक परिक्रमा करून मग मंदिरात जाऊन मग त्या शिड्यांनी आपण खाली येऊ.
या गावातल्या गल्ल्यांमधून कधी राधा राणी खेळलेली असेल, जसे हे बाळगोपाळ इथं खेळताय आणि जसे ह्या पूर्ण गायींचे गोठे हे सर्व दिसतंय मला. तर मला त्यावेळेसची एक कल्पना करूशी वाटते का त्यावेळेस कसं असेल हे पूर्ण संपूर्ण वातावरण. आणि खूप सारे मंदिरं लागतात आपल्याला या परिक्रमा मार्गात. आता हे जय शीतला माता मंदिर, श्रीकृष्ण भक्त शनिदेव, हा हे मंदिराचं पण मला दर्शन करायचं होतं. परम वैष्णव सदा कृष्ण चिंतन में मग्न रहते, जो परिक्रमा कावले भक्तों को पक्ष. चला आपण शनी महाराजांचं दर्शन करूया. ओम नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शैनेश्वरम. ओम शैनेश्वराय नमः. या मातीतून चालताना वाटतंय का राधा राणी या मातीत खेळलेली असेल आणि खरोखर एकदम छान असं वातावरण वाटतंय. वरती आपल्याला मंदिराचं दृश्य दिसतंय आणि इकडं ह्या साईडला एक छोटासा डोंगर दिसतोय आणि हाच मार्ग आहे जो सांकरीखोर मार्ग आहे. हा सांकरीखोर मार्ग याच्यासाठी का एक पुढं जाऊन आता छोटासा एक मार्ग लागेल का तिथंच आपले भगवंत श्रीकृष्ण हे राधा आणि गोपी यांना जेव्हा ते दही दूध घेऊन येत असत तेव्हा तिथं अडवून ते त्यांच्याकडून ते दही आणि दूध घेत होतं. ते त्या गोष्टींची आठवण होऊन एक खरोखर असं वाटतंय का त्यावेळेस ह्या वातावरणात किती भक्तिमय वातावरण असेल. आणि आज मला ती कल्पना करवती की कशा रीतीने हे संपूर्ण असेल. आणि वरती आपण राधा राणीचं मंदिर बघत आहोत आणि हे परिक्रमा करणारे भाविक. तर फायनली आपण पोहोचलो आहे परिक्रमा मार्गावरील हे सांकरीखोर ठिकाण. आणि हे बघा, सांकरीखोर म्हणजे हा जो डोंगर आहे याला कापून इथून जाण्याचा हा रस्ता बनवलेला आहे. बघा एकदम इथं ह्याच्याविषयी माहिती पण दिलेली आहे का सांकरीखोर हे ब्रह्माचल पर्वत आहे हे संपूर्णपणे.
यूं मत सोचा करो कैमरा है सामने।
एक मिनिट,
हाँ, वही चीज एक आ जाती है।
कैमरा बदलते हो आर्टिफिशियल वाला जो आ जाए ना।
एक ओके. हे बघा, असा हा मार्ग आहे आणि
साथ के मुंडन करो। हमें वो चाहिए आईफोन वाले, वो चाहिए हमें। बताऊँ क्या चाहिए? पेप्सी चाहिए। आईफोन 1.5 लाख को ले होते नहीं, हमने पता है आई खुशी में हमें दवाई दे पेप्सी।
नहीं तो तेरा फूट जाएगा। हम
रात रानी तो आईफोन दवा दियो तो आई खुशी में तो तू आईफोन हाँ हम यहाँ की लीला को बता देंगे तो।
परिक्रमा मार्ग यही आहे. आणि हे बघा, अशा गावांमधून आपला हा प्रवास जातो संपूर्ण परिक्रमेचा. सांगरी खोरनंतर आपण येतो ते गहवर वन राधा सरोवर. हे बघा, हे पहिलं सरोवर जे आपण बघतो ना मित्रांनो, तर ते हे राधा सरोवर. वरतून दाखवतो मी तुम्हाला. आणि मग सरोवराच्याच डाव्या हाताने आपण जातो आणि ते जे वर जाण्याचा मार्ग आहे तो गहवर वनमधला. तिथून जाताना आपलं मोबाईल आणि आपल्या मौल्यवान वस्तू नक्की जपा, कारण की खूपच माकडं इथं आणि जोपर्यंत तुम्ही खायला देणार नाही तोपर्यंत तुमची गेलेली वस्तू ते देणार नाही. आणि हे बघा, हे झाडं हे प्रत्येक आपल्याला Vrindavan मथुरामध्ये आणि इथं आता बरसानामध्ये देखील पाहायला मिळत आहे. चला आपण खाली जाऊन राधा सरोवराचं पाणी थोडंसं अंगावर टाकून घेऊ आणि मग आपला पुढं मार्ग क्रमण करू. राधे राधे. राधा कुंडजवळील हे बघा ना, हे झाड पाहून मी थोडा वेळ थांबलोच होतो इथं. फारच पुरातन हा वृक्ष असेल. एक साईडने तो थोडासा हे झालेला आहे, परंतु एकदम पुरातन असा वृक्ष, त्याच्या खोड्यावरूनच अंदाज लावता येतोय. आणि इथून पुढं मार्ग सुरू होईल तो गहवरवनचा. तर जाऊया वरती आपण, आणि वरतीच आता मंदिर आपल्याला दिसतंय. चला आता इथून मी माझा मोबाईल आणि ते ठेवतो आणि डायरेक्ट आता वरती जाऊनच तुम्हाला मंदिरातलं दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण की इथं माकडं आहे ना खूप सारे. हे बघा, इथून आता पायऱ्यांचा मार्ग चालू झालेला आहे आणि वरती इकडं तिकडं माकडं खूप आहे, त्याच्यामुळे मी आता मोबाईल माईक ते सगळं मध्ये ठेवून देतो. Okay, let's go.
परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर आपण येतो ते सर्वात आधी श्रीमान मंदिर गहरवन इथं. हे बघा हे, आणि वरतून दिसणारं हे बरसाण्याचं दृश्य एकदम छान, सुरेख, विलोभनीय असं संपूर्ण दृश्य इथून दिसतंय. चला आपण आता मंदिरात जाऊया. इथं आधी मान मंदिरात आणि मग पुढं पुढं जसं जाऊ तसं पाहू आपण. श्रीमान मंदिरापासूनच पुढं जे मोठं मंदिर दिसतंय ते आपल्याला आता राधा मातेचं मंदिर दिसतंय. परिक्रमा पूर्ण होईल. आता वरतून आपण चाललेलो आहे एकदम हे. तर फायनली 4 किलोमीटरची परिक्रमा करून आपण आता इथं पोहोचलेलो आहे मंदिराकडे. हे बघा, हेच समोर दिसतंय ते उंचावर बरसाण्यामधलं राधा मातेचं मंदिर. आणि रस्त्यावर जे बसले राधे राधे बसलेले राहतात त्यांच्याशी तुम्ही नक्कीच राधे राधे म्हणत पुढं चालत राहा आणि आपल्या वस्तू सांभाळून ठेवा, कारण की मोठ्या प्रमाणात माकडे इथं आणि ते बारीक लक्ष असतं तुम्ही काय ठेवतात काय नाही. हे बघा, हे कोणतं मंदिर आहे? दानगड मंदिर, श्री राधा राणी बिहारी मंदिर. चला जाऊ आपण आधी ह्या मंदिरात जाऊ आणि मग पुढे जाऊ. वरपर्यंत गाडी देखील इथे, इथं वाहन पार्किंग आहे इथं मागच मंदिराच्या मागं. आणि आता मंदिराच्याच मागून आपण चाललेलो आहे आणि आपली परिक्रमा आता पूर्ण होईल. मंदिरात जाण्याआधी आपण येतो ते एका महलामध्ये. या महलचं नाव आहे श्री कुशल बिहारी महल. आता आपण त्याच महलचं दर्शन घेतोय. मला तर हे बघा, मंदिर श्री कुशल बिहारीजी. आपल्या राजस्थान जयपूरमध्ये जसे आपण महल पाहतो मोठे मोठे, तसे हे महल दिसतंय आपल्याला.
मंदिरात येण्यासाठी हे बघा, इथं रोपवेची देखील व्यवस्था आहे. ह्या रोपवेचं तिकीट आहे 50 रुपये खालून, जाण्याचे 50, येण्याचे 50, जाण्याचे 50, असे 100 रुपयाचं तिकीट काढून तुम्ही वर येऊ शकतात. चला आपण आता दर्शन घ्यायला चाललेलो आहे. हे दर्शन के लिए इधर से. छान अशा लस्सीचा आस्वाद घेऊन आणि त्याच्याच पुढं आता जो मार्गाला चाललोय आपण ते Kirti Mandir. बरसाण्यामध्ये राधा मातेचं मंदिर आणि Kirti Mandir हे महत्त्वाचे मंदिर आहे. कीर्ती मंदिराकडे जाऊ. आता 6:30 वाजलेले आणि मग परत आपण आश्रमाकडे जाऊ.
ये बैटरी रिक्शा कितने का ले लिया? अभी लिया तुमने? कितने का पड़ा? 1 लाख का? 1.5 लाख रुपए. 1.5 लाख रुपये, 1.5 लाखाची रिक्षा पहा, इथं हीच चालती. कौन सा नदी है ये? ये नदी कौन सा है? नहीं, नहर है क्या? अच्छा, गंगा नहर. अच्छा, बंद नहर. <laughs> अच्छा, म्हणजे गंद गंद पाणी येतं म्हणून गंद नहर असं नाव ठेवलेलं आहे त्यांनी. ज्याप्रमाणे Vrindavan मध्ये प्रेम मंदिर, त्याचप्रमाणे बरसाण्यामध्ये आहे Kirti Mandir. एकदम सुरेख, विलोभनीय. ॲक्च्युली मी जिथं लस्सी प्यायला थांबलो होतो तिथून मी आश्रमाकडे चाललो होतो, परंतु तिथंच मला एक माळ विक्रेती महिला होती, ती मला म्हणे, मी विचारलं अजून काय पाहण्यासारखं, ती म्हणे Kirti Mandir पाहिलं का? म्हटलं नाही. म्हणे संध्याकाळची वेळ आहे, तुम्ही Kirti Mandir नक्की बघा. मग आता हे त्याच्यामुळेच Kirti Mandir बघायला आलो आहे आणि छान असं दृश्य दिसतंय. Kirti Mandir शेजारीच हे एक रंगीली महल देखील आहे. तर चला आपण आता मध्ये जाऊन दर्शन करूया. मध्ये कॅमेरा अलाउड नाही तर मी बंद करतो. बरसानामध्ये फिरत असताना महत्त्वाचे मंदिर म्हणजे सर्वात आधी राधामातेचं मंदिर, जे आपण थोड्या वेळ आधीच दर्शन घेतलं. राधामातेच्या मंदिराचंच दर्शन करताना जेव्हा आपण छोट्या परिक्रमेने जातो तेव्हा सर्वात आधी लागतं ते सांकरी खोर, म्हणजे जो एक प्रदक्षिणा मार्गातली जो डोंगराला कोरून काढलेला जो मार्ग आहे तो मार्ग देखील बघण्यासारखा आहे. नंतर जे लागतं ते राधा सरोवर. राधा सरोवर नंतर आपण बघतो ते मान मंदिर. मान मंदिर नंतर एक मोठा महल लागतो, राजस्थानसारखा महल दिसतो तो महल. नंतर आपण दर्शन घेतो ते राधा माता मंदिराचं आणि राधा माते मंदिराचं दर्शन घेऊन पुन्हा आपण पायऱ्यांनी खाली येतो. पायऱ्यांनी खाली येऊन पुन्हा आपण खाली ऑटो करून 1 किलोमीटर अंतरावर जातो ते कीर्ती मंदिरामध्ये आणि कीर्ती मंदिराचं दर्शन करून आपण येतो आपल्या रूमवर. अशा रीतीने तुम्ही साधारणतः एक दिवसामध्ये बरसाण्याचं पूर्ण साईट सीन करू शकतात. आता मी देखील साईट सीन करून माझ्या रूमवर आलेलो आहे, फार थकलेलो आहे. संपूर्ण बरसाण्याचा साईट सीन, रूम कशा रीतीने तुम्ही घेऊ शकता, कशा रीतीने फिरू शकता हे संपूर्ण मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ संपूर्ण बघून आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. राधे राधे, जय श्रीकृष्ण.